वन विभागाच्या जागेवर कोणी जर अतिक्रमण केलं असेल तर त्या ठिकाणी वन अधिकाऱ्यांनी जर कारवाई केली असेल ती चुकीची केली असं म्हणणं योग्य होणार नाही.
सर, खोक्या भोसलेच्या पत्नीनं वन विभागाच्या अधिकाऱ्यांविरोधात तक्रार केलेली आहे, अ, त्यांचे घर पाडल्याप्रकरणी.
बाब अशी आहे की जर का अधिकारी वर्गाने जर का त्यांचं घर वनामध्ये नसताना पाडलं असेल तर त्या अधिकाऱ्यावर कारवाई केली जाईल. परंतु जर का वन विभागाच्या जागेवर कोणी जर अतिक्रमण केलं असेल तर त्या ठिकाणी वन अधिकाऱ्यांनी जर कारवाई केली असेल ती चुकीची केली असं म्हणणं योग्य होणार नाही.
खोक्या भोसलेशिवाय आणखी पारधी लोकांचे पण घरं पाडल्याची तक्रार अगदी अ, अनुसूचित जाती जमाती आयोगापर्यंत अ, त्या वस्तीतले लोक गेले होते की त्या भोसलेच्या सोबत सोबत गावातल्या इतर लोकांचे घरं पाडण्यात.
ठाणा.
वन विभागाच्या बाहेर जर त्या ठिकाणी जर वन अधिकाऱ्यांनी घरं पाडले असेल तर चौकशी अंती त्यांच्यावर कारवाई निश्चित केली जाईल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.